बरोबर. येणार, इथं दर्शन घेणार, इकडून निघणार का?
बापू चालत नाही.
बरं. यावेळी बदलले का?
असं दाखवतच घ्या की दाखव.
बरं, पहिलं. हो, हो, हो.
आपण परस्पर काही ठरवू नका, त्यांच्याशी चर्चा करून हे केलंय ना प्रशासन.
कारण ते कसं आहे, त्यांना पुन्हा आणि विनाकारण वेगळं काय कंजेशन झालं वगैरे असं काय वाटायला नको. दर्शन पण सुलभ झालं पाहिजे. पालखी बरोबर असणारी त्यांची काय वारकरी मानकरी काय असतात ते सगळे लोक, ते त्यांना बसायची जागा वगैरे पुरेशी असली पाहिजे. दरवर्षी असेल ना ते? तुमचं किती वर्ष आहे? मग तुम्हाला अनुभव आहे ना, मग काय?
इथली काय अडचण नसते, हे रुटीनली सगळं व्यवस्थित असतं. थोडंसं काही कमी जास्त त्यांच्या काही सूचना किंवा प्रशासनाला आपल्याला कोणाला काय वाटलं तर बदलते.
आले पालखी तळावरती.
प्रॉब्लेम झाला होता, गर्दी जास्त होती. त्यामुळे आपण आता हे धोबीघाट आहे मागं, तिथेच एक फिलिंग पॉईंट तयार केला आहे. तिथल्या टँकरला बाहेर जायची गरज नाही पडत.
इथल्या इथं भरायचं.
फिलिंग पॉईंट करणार. आणि आता आपण दर्शन बाऱ्या दोन असतात दरवर्षी, आपण आता तिसरी एक वाढवतोय यावर्षी.
आणि ह्या वर्षी एक लक्षात ठेवा, एक मुक्काम आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं गर्दी जास्त होणार. 2 दिवस असले तर गर्दी थोडीशी विभागून येते, गर्दी यावेळेला जास्त होणार, एवढं फक्त डोक्यात ठेवायचं.
त्या अनुषंगाने तिसरी लाईन तयार हा
लाईन वाढवतोय आपण. पुढे.
तंबू. एमएससीबीचं कोण आहे?
या पुढं.
सप्लाय.
सप्लाय.
पर्यायी व्यवस्था ठेवली.
तुम्हाला
आहेत आणि आम्ही एक स्पेअरमध्ये गाडी घालून पण
पर्यायी व्यवस्था ठेवली.
तुम्हाला जनरेटर सेट लागणार का?
जनरेटर सेट पण असतो सर, असतो.
हा, मग ते सांगता. इमर्जन्सीला कसं आहे, शेवटी ती सप्लाय आहे. इमर्जन्सीला टेक्निकल इश्यू झाला तर स्टँड बायला तुम्ही जनसेट
आणि तिथे एक रूम
ते महत्वाची इश्यू तो आहे संध्याकाळच्या वेळी.
Yes sir.
नाही, तुमचं बघा, कारण ह्या बाजूची लाईन कायम बोंब आहे, त्याचं थोडंसं बंद झालं.
नाही सर, केलंय सर, करून घेतलंय सर.
तुम्ही सिस्टीम अपग्रेड मध्ये काय बदल केलेत का नाही?
आपलं आता जिओ मेन रोड सगळा अंडरग्राऊंड आपला मंजूर झाला. अंडरग्राऊंड केबल परवा मी घेतले 38 कोटी फक्त.
बरं झालं.
तर लोणंद पण घालून घ्या. मेन रोड सगळा आपण अंडरग्राऊंड करतोय आता. ते आता प्रमा काढतोय, पण मिनिट्समध्ये सगळं घेतलंय. CM दादा आपले शिंदे साहेब नव्हते, CS मी आम्ही असे होतो, त्यात ते घालून घ्या.
जाऊया?
चल.
चला मिटिंगला आता पटकन.